जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंगळगी येथे तिळगुळ व हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. उत्साही वातावरणामध्ये तिळगुळ हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर अनिल सर्जे यांनी सुसंस्कृत विद्यार्थी व शाळा या विषयावर बहुमोल मार्गदर्शन केले. विशेष बाब म्हणजे नवीन शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा दीप्ती निकम, उपाध्यक्षा मनुजा सोनखडे, अर्चना फुलारी, उर्मिला सर्जे, शमा शेख यांनी हळदी कुंकू आणि तिळगुळ कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. सर्व माता भगिनींना हळदी कुंकू या उपक्रमाचे महत्त्व पटवून दिले. या उपक्रमात उखाणे स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, माता भगिनींनी या स्पर्धांमध्ये अत्यंत आनंदाने सहभाग घेतला. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे काही माता भगिनींनी बालपणीचे स्मरण म्हणून खो खो खेळण्याची इच्छा व्यक्त केली आणि खो खोचा देखील मनमुराद आनंद लुटला. वरील सर्व स्पर्धांमध्ये 1 ते 5 क्रमांक काढून जागेवर बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमात सरपंच विनोद बनसोडे, उपसरपंच प्रधान गुरव, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य शमीना मुल्ला, सुचित्रा गंभीरे, शकिला शेख, अंजली वंजारे, श्वेता चव्हाण हे सर्व मान्यवर उपस्थित होते. शाळेच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट सहकार्य करणारे भीमाशंकर बंदीछोडे, चौडप्पा माशाळे, अमोल सोनकडे, राजकुमार तेलंग, रामा निकम, फोटोग्राफर इसार शेख यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक Vilasrao Deshmukh, Manohar sir, Shantappa Shinge sir, Shrikant Birajdar sir यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख लाल शेख सर यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.